नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मराठा संघर्षयोद्धा Manoj jarange पाटील यांनी तुमच्या माझ्या समाजावर इतके उपकार केलेले आहेत. हैदराबाद गॅझेटियर लागू करून ई डब्ल्यू एस आरक्षण असेल, ई सी बी सी, तर तुम्ही बघत असाल मागच्या काही दिवसांपासून मराठा समाजाचे युवक कुठंच दिसत नव्हते, पण आता एकोणीस जागा भरल्या की अकरा मराठा, अकरा कसे, मग ओबीसीतून एवढे गेले, कुणबीमधून, ई डब्ल्यू एस मधून एवढे आले, ई सी बी सी मधून एवढे आले, ओपन मधून एवढे आले. म्हणजे जेवढं आपलं प्रमाण आहे, जेवढी आपली लोकसंख्या आहे, जवळपास तेवढी मुलं आता मराठ्याची नोकरीला लागायला लागलेली आहेत. वेगवेगळ्या ज्या भरत्या निघत आहेत त्या भरत्यामध्ये. आणि काही जण मिरवत होते की आम्ही मेहनत करतो, आमच्यात टॅलेंट आहे. तुम्ही कट ऑफ लिस्ट बघा, त्यांच्या कितीतरी पुढं आपली लिस्ट आहे. आपले लेकरं मेहनत करतात, मेहनत करतात, बुद्धिमान आहेत, सगळंच आहे, पण सगळीच दारं बंद झाल्यामुळे एक नैराश्य आलं होतं मराठा तरुणांना आणि त्या नैराश्यापोटी ते खचून गेलेले होते. पण ज्या वेळेस जरांगे पाटलांच्या रूपानं एक तारा, एक नेतृत्व समोर आलो, या आमच्या लेकरांच्या मनामध्ये एक आशा जागा झाली, एक स्वप्न जागा झालं आणि तेव्हापासून ते मेहनत करायला लागले. आणि म्हणून आता तुम्हाला जिथं भरत्या झाल्या, मग यू पी एस सी मध्ये असतील, एम पी एस सीच्या असतील किंवा कुठल्या पोलीसच्या असतील किंवा आणखी कुठल्या क्लर्कच्या असतील, कुठल्याही भरत्यामध्ये बघा. नाही तुम्हाला बघणं होत नसेल तर हाके भुजबळांचे बघा बाईट, त्यांनी दाखवले बघा एवढे भरती केले. नाशिकच्या मराठा शिक्षण मंडळानं ऐंशी पैकी एकोणपन्नास मराठी घेतले. आणि घेणारच, समाज मागं पडलेला आहे, का नाही घेणार? आणि अधिक अधिकृतपणे घेतायत, म्हणजे काही चोरून किंवा लंडी करून लबाडी करून नाही. भुजबळांनी सांगावं त्यांच्या संस्थेमधले कर्मचारी चारशे जाती आहेत ना ओबीसीतल्या, प्रत्येक जातीला त्यांनी किती न्याय दिलाय, असो हा प्रश्न वेगळा. पण आता जरांगे पाटील नावाच्या एका महापुरुषामुळं मराठा तरुण आता वेगवेगळ्या भरतीमध्ये भरती होत आहेत. मराठ्यांचे शेकडो हजारो घरं आता सुधारणार आहेत, आत्महत्यांचे प्रमाण कमी होणार आहेत. मराठ्यांच्या लेकरांना आता एक अपेक्षा, एक किरण, आशेचा किरण दिसायला लागला आहे की आपल्याला सुद्धा आता न्याय मिळतोय. तर मित्र हो, असे जरांगे पाटील अनेक वार झेलले समाजासाठी, अनेक अवहेलना, अनेक उपहास. काय म्हणतात लक्ष्मण हाके, हे जरांगे असा अठ्ठावीस किलोचा फलाना, त्या लक्ष्मण हाकेंना सळो की पळो नाव कधी घेतलं नाही जरांगे पाटलांनी. आणि लक्ष्मण हाके एवढे काही मोठे नाहीत की त्यांचं नाव म्हणजे सांगायला पण किती द्वेष आहे या माणसाबद्दल. का तर स्वतःच्या समाजासाठी, समाजातल्या लेकरासाठी झटतोय म्हणून इतका टोकाचा द्वेष, टोकाचा. कुणी उठायचं बोलायचं, पण ह्या माणसानं संयम ढळू दिला नाही. जिथं बोलायचं तिथं जरूर बोलतात. भुजबळच सगळ्यात मोठा खुट्टा आहे हे त्यांना माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. तिथं बोलतात हाके बिके हे असल्या चिल्लरला ते बोलतही नाहीत, पण हाकेंचं पोट भरत नाही त्याच्याशिवाय, कुणीतरी सोडलेलं आहे कुणाची तरी सुपारी घेऊन. तर मित्र सांगण्याचं तात्पर्य की मराठा समाजाची लेकरं आता फार मोठ्या प्रमाणात जेवढे आपली समाजात भागीदारी आहे, जेवढे आपली हिस्सा आहे, जेवढी आपली संख्या आहे, तेवढे लेकरं आता तुम्हाला नोकऱ्यांमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जात असते दिसतात. सुधीर चौधरी नावाचे आमचे उस्मानाबादच्या किंवा धाराशिवच्या वाशीचे मित्र आहेत, समाजासाठी वाहून घेतलेलं नेतृत्व, सदैव जरांगे पाटलांच्या सोबत राहतात, समाजासाठी काम करतात. औरंगाबादला स्थायिक झाले आहेत, संभाजीनगरला, पण मूळचे वाशीचे आहेत. सुधीर चौधरी सरांनी आणि मी आणि जरांगे पाटलांनी, तुम्हाला एक सांगतो मी, कुणी कितीही बोंबलू द्या, आता प्रत्येक गोष्टी तुम्हाला इथं सांगता येणार नाहीत, कसं मिळवायचंय, कसं मिळणार आहे, काय होणार आहे, कारण ते कायद्याच्या कचाट्यात आपण अडकू शकतो. पण एक सांगतो तुम्हाला सोप्या भाषेत, गणपत इथापे सर, गणेश इथापे सर, एक सांगतो की येत्या वर्षभराच्या काळामध्ये मराठवाड्यातला एकही मराठा ओबीसी सर्टिफिकेट वाचून राहणार नाही, ओबीसीत गेल्या वाचून राहणार नाही. आणि त्याच्यानंतर चार सहा महिन्यानंतर महाराष्ट्रातला एकही मराठा ओबीसीत गेल्याशिवाय राहणार नाही. त्याचं तंत्र माहीत आहे, फक्त जाहीरपणे सांगता येत नाही. तुम्हाला त्याचं तंत्र माहीत जाणून घ्यायचं असेल, अंतरवाली सराटीला जा, गुप्तपणे जरांगे पाटलांची भेट घ्या, त्यांच्या सहकाऱ्यांची भेट घ्या. त्यांची भेट घेतल्यानंतर ते कसं सांगतात ते ऐका, आणि त्यांचं ऐकल्यानंतर तुम्हाला खात्री पटेल की होय, मला ओबीसी सर्टिफिकेट मिळणार आहे, माझ्या लेकरा बाळांचं कल्याण होणार आहे. आपल्याला जाहीरपणे ते सांगता येत नाही, पण निश्चिंत राहा की महाराष्ट्रातला एकही मराठा, मला तर असं वाटतं की काही दिवसात अशी परिस्थिती येईल की समाजाला सांगायची की बाबा तुम्ही आत्ताच ओबीसी मध्ये येऊ नका, ईडब्ल्यू एस मधलं खा आरक्षण, तिथं लेकरांचं कल्याण करा. इतकं सहजपणे सगळ्यांचा प्रवेश होणार आहे. त्याचा मूलमंत्र काय आहे ते मात्र जाहीरपणे सांगता येत नाही. त्याच्यामुळे सांगतो की आंतरवाली सराटीला जा किंवा मला वैयक्तिक सांगा, मी तुम्हाला सांगतो कसं कसं करायचं आहे. फोनवरून तुमच्याकडे नंबर आहे माझ्या अबाउट सेक्शनमध्ये. तर ज्यांना आता समजा मी कदम आहे आणि मला सापडलेली आहे नोंद आणि दुसऱ्या एका कदमाला मला द्यायचे, तर त्यावेळेस मी प्रतिज्ञापत्र देते वेळेस सर्वांना विनंती आहे ज्यांना सापडले त्यांना प्रतिज्ञापत्र देते वेळेस या पद्धतीने जर दिलं जे मला सुधीर चौधरी सरांनी पाठवले, तर नक्कीच समोरच्याला ओबीसी सर्टिफिकेट मिळणार आहे, व्हॅलिड होणार आहे, काही अडचण येणार नाही. तर मी कमेंट सेक्शनमध्ये टाकतोच हे पत्र, तरी तुम्हाला वाचून दाखवतो की कसं द्यायचं आहे affidavit किंवा प्र प्रतिज्ञापत्र, की कुणबी जातीचा दाखला मिळवण्यासाठी नातेसंबंधातील ऑब्लिक कुळातील व्यक्तीने देण्याचे प्रतिज्ञापत्र. सर्वांनी लक्ष देऊन बघा, ऐका की मी श्री एक्स वाय झेड कदम, इथे लिहिलेलं आहे त्यांनी उदाहरणार्थ मी श्री गोपाळ एकनाथ कदम, समजा मी कदम आहे आणि मला दुसऱ्याला प्रतिज्ञापत्र द्यायचे कारण त्या बांधवाला मिळालं पाहिजे, तर कसं द्यायचं त्याचा एक पुरा उदाहरण तुम्हाला सांगतोय की मी श्री गोपाळ एकनाथ कदम, वय सदोतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार देगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आता आपापला तालुका जिल्हा नाव लिहायचं, मी तुम्हाला एक प्रातिनिधिक स्वरूपात या प्रतिज्ञापत्राद्वारे शपथपूर्वक घोषित करतो की, प्रतिज्ञापत्र आहे की विधाने एक, मी कुणबी जातीतला असून सक्षम प्राधिकरणाने मला कुणबी जातीचे प्रमाणपत्र दिले आहे. प्रमाणपत्र क्रमांक एक्स वाय झेड हे हे आहे, ते दिनांक डॅश डॅश रोजी मला प्राप्त झाले आहे. तुमचे परत लक्षात घ्या की मला मिळालेलं आहे तर मी माझ्या बांधवाला कसं द्यायचे, माझ्या भावकीला. दोन, अर्जदार श्री एक्स वाय झेड हे माझ्या गाव गावातील ऑब्लिक कुळातील ऑब्लिक नातेसंबंधातील व्यक्ती आहेत. तिसरं बघा, लक्ष देऊ नका. नंबर तीन, अर्जदार प्रत्यक्षात कुणबी समाजातील असून त्यांचा कुणबी असल्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे, हे मी देतो लिहून. नंबर चार, या प्रतिज्ञापत्रातील सर्व माहिती माझ्या माहितीनुसार व विश्वासानुसार सत्य आणि बरोबर आहे. दिनांक डॅश डॅश, ठिकाण डॅश डॅश, प्रतिज्ञा करता डॅश डॅश, स्वाक्षरी, नाव गोपाळ एकनाथ कदम, साक्षीदार एक दोन. साधारण अशा प्र, प्र, पद्धतीचं प्रमाणपत्र आपण प्रतिज्ञापत्र आपल्या भावकीला द्यायचं आहे. बाकी काय काय आहे ते तुम्हाला मी जाहीर व्हिडिओवर सांगू शकत नाही. किशोर शिंदे सर नमस्कार. मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये हे प्रतिज्ञापत्र टाकतो, तुम्ही फोन केला तर तुमच्या व्हॉट्सअपवरही पाठवतो. हा मेसेज, हा व्हिडिओ समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवा, त्यांच्या मनातली भीती कमी करा. धन्यवाद. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.